Guhagar तालुक्यातील शृंगारतळी बाजारपेठेतील गोविंदा मोबाईलमध्ये चोरी झाल्याची घटना आज समोर आलेली आहे. आतापर्यंत तळीमध्ये ही सर्वात मोठी चोरी असल्याचं बोललं जात आहे. या मोबाईल दुकानातून सुमारे तीस लाखांचे मोबाईल चोरी झाल्याचा अंदाज रत्नागिरी पोलिसांनी वर्तवलेला आहे. या घटनेची दखल घेत गुहागर पोलिसांनी तात्काळ रत्नागिरीमधून श्वान पथक मागवलेलं आहे. रत्नागिरीतून सोबतच ठसे तज्ज्ञांची टीम देखील घटनास्थळी दाखल झालेली आहे. जवळपास दुपारपासून हा संपूर्ण तपास सुरू आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस उपअधीक्षक जयश्री गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी राजमाने हे देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. राहुल शेटे यांची ही गोविंदा मोबाईल शॉपी असून शृंगारतळी बाजारपेठेमध्ये असलेल्या या मोबाईल शॉपीवर रात्री एक ते चारच्या दरम्यान तीन अज्ञात चोरांनी चोरी केल्याची माहिती समोर आलेली आहे. याचा तपास रत्नागिरी आणि सोबतच गुहागर पोलीस कसून तपास या ठिकाणी सुरू आहे. आतापर्यंत तळीमध्ये झालेली ही सर्वात मोठी चोरी असल्याचं बोललं जात आहे. जवळपास सकाळी जेव्हा ह्या मोबाईल शॉपीच्या मालकांना जेव्हा कळलं त्यानंतर त्यांनी तात्काळ गुहागर पोलिसांना सांगितलं आणि यानंतर गुहागर पोलीस तात्काळ या ठिकाणी आले आणि सोबतच रत्नागिरी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. गुहागर पोलीस आणि रत्नागिरी पोलीस या संपूर्ण चोरीचा तपास आता करत आहेत. कोकण कट्टा लाईव्ह, गुहागर, रत्नागिरी.